गुड मॉर्निंग ताईंनो, कशा आहात तुम्ही सगळे? आणि आजचा व्हिडिओ जो आहे ना तो आज वेगळा व्हिडिओ आहे आपला, कारण की मुंबईवाल्यांचं जीवन कसं असते, त्यांच्या घरी बाया काय काय काम करतात हे सगळं डिटेल हे सगळं डिटेल सांगणार आहे मी. कारण की दोघंही जर सर्व्हिसवर असले ना तर घरी कसे म्हणजे कशा प्रकारे काम करतात बाया, मुलांना पण शाळेत नेणं आणणं कर करणे आणि पूर्ण स्वयंपाक करणे. आणि आपण पाहू शकता, म्हणजे तुम्ही पण पाहत असाल, आता मी दादाकडे आहे तर सगळ्या बाया सगळं सगळं टोटल बाया कामं करतात, कारण की सकाळीच जावं लागते ना त्यांना, त्याच्यामुळे मग कामं होत नाहीत करणं वहिनीमुळे. तर त्याच्यामुळे बाया काय काय काम करतात आणि किती नीटनेटकं काम करतात हे मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि आता जी जी वेळ आहे ना ही आहे सात वाजताची वेळ. आणि सात वाजता या आशाताईचं पाहू शकता स्वयंपाक पण झाला, म्हणजे जवळजवळ कुकर झाला, भाजी झाली, मटकीची उसळ केली नाश्त्यासाठी. तर सात वाजता आता हा टाईम जो आहे ना तो सात वाजताचा टाईम आहे. आणि इतक्या पटापट करतात ना, कारण की स्वयंपाक लवकर होते, कारण की दादा वहिनीला टिफिन पण न्यावं लागते, त्याच्यामुळे स्वयंपाक पण होते आणि ते नाश्ता करून जातात, त्याच्यामुळे मग नाश्ता पण पटकन होऊन जाते. नाश्ता पण लवकरच करतात त्या ताई, दादा वहिनी नाश्ता करून जातात आणि टिफिन नेतात सोबत. त्याच्यामुळे मग साडेसात पावणे आठपर्यंत माहीत आहे का पूर्ण स्वयंपाक होऊन जातो. आणि किशू पण साडेसातला स्कूलमध्ये जातो, त्याच्यामुळे त्याचा टिफिन, तिघांचा टिफिन, तिघांचे नाश्ते वगैरे सगळे साडेसातला बिलकुल सगळं तयार होते. आणि बघा आपण पाहू शकता. चला म्हटलं आपण हा व्हिडिओ असा वेगळा करू, कारण की जे नोकरीवर जातात ना मुंबईचे, खूप धावपळीचं जीवन असते ताईंनो, आणि अशा जीवनात त्यांना खरोखर कोणाची तरी हेल्प पाहिजे असते. तर त्याच्यामुळे मग कसं ह्या आशाताई वगैरे एवढ्या छान आहेत ना, एकदम घरच्यासारख्या. आणि घरी जे आपण जसे कामं करतो ना नीटनेटके, बिलकुल तशाच नीटनेटकं काम करतात हे. हे बघा, आपल्या मुलांना जे आवडलं ना ते करून देतात ते, आणि ते पण आवडीने एकदम, असं नाही की रागाने की काही, खूप आवडीने करून देतात ते आणि खूप चवदार जेवण बनवतात.
तुम्हाला दुसरी कुठली भाजी करायची का अजून?
हम्म?
गवार आहे, अजून दुसरं काय करायचं का?
दुसरं काय करायचं?
तिला पण घेऊन जा जा लागते का सकाळी मग?
हो, सव्वा आठ पर्यंत बाहेर निघते.
क्रिशला शाळेत सोडून द्यायचं मग नाही?
सोडणार तशीच मी पुढे जाणार माझ्या घरी.
हो का?
हम्म.
मग त्याला परत घ्यायला कोण जाते मग?
मीच जाते साडेतीन वाजता, सव्वा तीनला सुटतो, मग तीनला घरातून निघते. मग इथे साडेतीनला घेऊन येऊन मग परत स्वयंपाक बनवते, साडेचारला परत घरी जाते.
हो का? हो का? तोपर्यंत एकटाच राहतो मग किश?
नाही, ट्युशनला जातो ना तो.
हो का? मटकी पण झाली, वरणाला फोडणी पण दिली. आता चालू आहे पोळ्या.
पोळ्या. <laughs>
वहिनीला म्हटलं होतं सकाळी उठव जा म्हणून मला.
कशाला राहू द्या ना, एवढं झोपले किती वाजता हे? जागेच होते ना, एक दीड वाजता झोपले, कुठे उठवा वाटते.
वहिनीची पण तयारी झाली. चहा वगैरे घेतला?
नाही, बस आता घेते ते निघते.
हो का? किती वाजता उठलं तुम्ही?
मी उठली सव्वा सहाला.
हो का? आंघोळ पण झाली?
हा, सगळी तयारी झाली आता.
हो.
आशाने स्वयंपाक केलेला आहे.
हं, छान केला स्वयंपाक.
ती ती पण घरी पाच वाजता उठते.
हो का?
साडेपाचला सगळं करते आणि निघते.
हो, म्हणजे आशाताईचे मिस्टर जात असतील ना ड्युटीवर नाही का?
हो हो, सात वाजता जातात, सातला जातात ते.
किती वाजता? हो का? मग डबा वगैरे करून सगळं?
हो.
हो का? झाला आता स्वयंपाक पण. आणि ही अल्पा जी आहे ना, ही पूर्ण घर आवरते सकाळी सकाळी. छान पूर्ण घर आवरल्यावर मग पोचा वगैरे मारते आणि एकदम क्लीन करते घर. हम्म.
हा हा, आज लक्ष्मीपूजन, दादा नाही.
आज दादा नाही ना? दादा कुठे गेला?
दादा औरंगाबादला गेलेले ऑडिटवर. आता दोन तीन दिवस त्यांचं हे असतं.
हो का? यावर्षी खूप वेळा गेला ना?
यावेळेस त्यांना म्हणजे सिनियरिटीसाठी जास्तीत जास्त.
हो ना. कोकणातच तर किती वेळा गेला.
कोकणात दोनदा गेले.
हा, जालना.
अं, सावंतवाडी गेले, रत्नागिरी गेले,
हो ना, जालन्याला पण.
जालन्याला गेले,
हम्म, नागपूर.
भरपूर ठिकाणी गेले.
आज चालल्या वहिनी एकट्याच, दादा औरंगाबादला गेला म्हणून.
हो ना, आता सवय झाली.
नाही तर बाय कारने जातात ना, तर लवकर पोहोचतात.
हो.
आज ओला बुक करून राहिल्या का मग?
हो, ओला बुक केली.
हां, किती वेळ लागते मग?
आता त्याने जाते. ओलाने पाऊण तास लागतो.
हो का?
हो, आणि ट्रॅफिक असलं की मग दीड तास लागतो.
हम्म, जा व्यवस्थित मग.
हो.
जा सांभाळून.
इच्छा नाही होत खरंच जायची, पण आता काय करणार, सुट्टी नाही भेटून राहिली.
हो, नाही आम्ही
आता मला बड्डे बड्डेसाठी सुट्टी काढायची आहे. म्हणजे दोन.
नाही, तीन चार दिवस झाले ना, आम्ही पण जाऊ आता. आता घरची मालकीण नाही तर काही करमत नाही घरी.
नाही हो, नाही खरंच करमत नाही. मलाच वाटत होतं ना, म्हटलं सुट्टी काढते, पण आता बड्डेला दोन दिवस मला काढायचे.
हा, हो ना.
म्हटलं मग मस्त राहू आपण सगळे मिळून.
हम्म.
जाऊ दे, लिफ्टचा प्रॉब्लेमच आहे.
वहिनी पण गेल्या आणि त्या आशाताई आणि अल्पा ह्या दोघी पण गेल्या. आणि आपण घर पाहू शकता किती क्लीन करून ठेवलेलं आहे. पूर्ण किचन वगैरे आवरून हे बघा, एकदम स्वच्छ. आपण घरी जसं करतो ना बिलकुल तसं घर ठेवतात ह्या बाया, खूप छान. हे बघा भांडे वगैरे स्वच्छ करून आणि भाज्या वरण भात वगैरे सगळं करून सगळा स्वयंपाक केला आमच्यासाठी, म्हणजे नाश्ता पण करून ठेवला आणि नाश्ता वगैरे आम्ही नाश्ता केला, छान स्वयंपाक पण केला, वरण भात, गवार शेंगा, आणखी दुसरी भाजी एक कोणती केली, स्वयंपाक सगळा केला. घर आवरणारी जी होती ना ती पण सकाळीच आली सात वाजता. तिने पण सगळं घर आवरलं, पोचा वगैरे मारून ती पण गेली. असं असते मुंबईच्या लोकांचं जीवन. हे बघ एकदम क्लीन करून ठेवलं, एकदम स्वच्छ केलं. आणि आता आम्ही आहे, नाहीतर मग हा एकटाच किशू असते घरी, एकटाच असते बिचारा. म्हणून म्हटलं दोन तीन दिवस त्याच्याजवळ थांबू आपण, नंतर मग माझ्या बहिणीकडे जाईल मी. दादा पण नाही आहे घरी, तो पण औरंगाबादला गेला. अशा प्रकारे या बाया काम करतात.
क्योंकि कुछ साइंटिस्ट जो वहां जांच कर रहे थे, उन्हें वहां से एक और रेडियो एक्टिव पेंसिल और एक पच्चीस सेंटीमीटर राउंड केस जिसमें एक और पेंसिल यानी मायापुरी में अभी भी रेडिएशन लीक हो रहा था और सब अनजान थे।
आता परत येईल संध्याकाळी स्वयंपाक करायला, आणि तेव्हा पण मग मी तुमच्यासोबत शेअर करेन ती काय काय करते.
और उसी दिन जो उसने अपनी बैक पॉकेट में डाल रखा था उसमें से कोबाल्ट सिक्सटी का एक स्लग मिलता है।
सगळं आवरलं, हे बघा, हे सगळं क्लीन करतात ते, रोज क्लीन करते. हे बघा एकदम स्वच्छ केलं, रोज कपड्याने पुसते.
अभी भी अनजाने में वो उसे जेब में लिए घूम रहा। हैरानी वाली बात तो ये थी कि उस पेंसिल के ऊपर ये साफ साफ लिखा हुआ था, ड्रॉप एंड रन, इसे फेंको और भागो।
हे हे शोकेश म्हणा, टी पॉट असलं ना, टी पॉट एकदम सगळं स्वच्छ करून ठेवते.
लेकिन शायद अजय जैन ने वो पढ़ा नहीं होगा, इसलिए उसने इसे कीमती समझ अपनी जेब में डाल।
आपण जसं घरी कामं करतो ना बिलकुल तशाच करतात त्या बाया.
सच में ये कितनी अजीब बात है कि बंदा इतना डेंजरस रेडियो एक्टिव आइसोटोप इतने दिनों से आराम से अपनी जेब में लेकर घूम।
पैसे जरी घेतात ना पण छान काम करतात. करायला. आणि आम्हाला दिला चहा मस्तपैकी. आता वाजलेले आहे साडेपाच. छान झोप पण झाली आमची, जेवण केलं दुपारी आणि आता साडेपाच झाले. त्या ताई आल्या आणि आम्हाला चहा दिला. आता करतात ते स्वयंपाक. आणि स्वयंपाकामध्ये काय काय करतात ते पण दाखवते मी तुम्हाला. आणि वहिनी यायच्या आहेत अजून, वहिनीला वेळ आहे थोडा.
तू आणि सगळ्यांसाठी आता करते तू.
खरंच.
तसंच झालंय.
हा आहे चुनवड्याचा मसाला. चुनवड्या आहे आज. तुमचा कसा गेला दिवस?
छान गेलं.
हो का? आता एक्झाम चालू असतील ना?
<laughs> काम कामात.
एक्झाम चालू असतील ना?
हो, एक्झाम चालू आहे आणि आमच्या कॉलेजमध्ये आता नॅक येणार आहे, म्हणजे एक कमिटी असते, अप्रुव्हल कमिटी असते ती, तर ते ती कमिटी येणार आहे.
हो का? नॅक म्हणजे? हो का?
ॲक्रेडिएशन देतात, म्हणजे कॉलेजला ग्रेड देतात.
हो का? अरे वा.
तर त्याचे कामं चालू केले आजपासून <laughs> कॉलेज त्याच्यामुळे कामं आहेत.
हम्म. किती वाजता गेलात तुम्ही? साडेसातला वगैरे आहे ना?
हां, पावणे आठला गेली मी.
आता आलं किती वाजता?
अं, किती साडे हां, साडेसहा, सहा वीसला खाली होती मी, मग तिथून चालत आले वर.
साडेसहाला वगैरे आहे ना? हां. हो ना. झाले सगळे काम? हो.